आपल्याकडे लग्नामध्ये अशा पद्धतीचे जे उपरणे असतात ते देतात, पण ते उपरणे आपल्याकडे बरेचसेच असतात आणि त्या उपरण्यांचं करायचं काय हे आपल्याला कळत नाही. तर आज मी खूप सुंदर असा उपयोग करणार आहे आणि प्रत्येक घरात याचा उपयोग होणार आहे. तर अशी वस्तू आपण आज बनवणार आहोत. तर मी इथे उपरणं घेतलेलं आहे, आपल्याला एकच उपरणं इथे लागणार आहे. तर इथे जे आहे ते उपरणं जे आहे ते कॉटनचे असतात आणि चांगले असतात, त्याचा उपयोग आपण खूप सुंदर असा इथे करणार आहोत. तर इथे मी पीस कट करून घेणार आहे. आपल्याला फक्त 2 पीसने हे तयार करायचं आहे. खूप easy आहे, एकही रुपया खर्च न करता आपण हे तयार करणार आहोत. तर यामधून मी पीस कट करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. जे गोंडे आहेत ते सुद्धा आपल्याला इथे कट करून घ्यायचे आहेत. तर मी 2 पीस इथे कट करून घेतलेले आहेत. त्यानंतर साडीमध्ये जो फोम येतो त्याचा इथे वापर करायचा आहे. प्रत्येकाकडे असे फोम जे आहेत ते साडीमध्ये येतात आणि प्रत्येकाकडे असतीलच, तर एकही रुपया खर्च करायचा नाही आपल्याला. त्यानंतर याच्यावर आपल्याला उपरणं ठेवायचं आहे फोमवरती. त्यानंतर आपल्याला जो एक्स्ट्राचा जो भाग आहे तो मी इथे कट करून घेत आहे. त्यानंतर आपल्याला खालीसुद्धा एक उपरणं ठेवायचं आहे. तर वरती उपरणामध्ये जो आहे तो फोम ठेवायचा आणि परत आपल्याला उपरणं ठेवायचं आहे आणि आपल्याला सगळ्या बाजूने शिवून घ्यायचे आहेत. आणि इथे आपल्याला हा पीस क्विल्ट करून घ्यायचा आहे. तर दोन्ही पीस मी कट करून क्विल्ट करून घेतलेले आहेत. क्विल्टिंग करताना अशाच पद्धतीने क्विल्ट करायचं आहे, म्हणजे फोम आणि जो कपडा आहे तो वेगळा होणार नाही. तर मध्ये फोम आहे आणि बाहेरून जो आहे तो उपरणं आहे. तर याचं जे मेजरमेंट आहे ते 13 बाय 13 इंच आहे आणि दुसऱ्याचं जे मेजरमेंट आहे ते 10 बाय 10 इंच आहे. तर असे आपल्याला हे दोनच पीस आपल्याला इथे लागणार आहेत. त्यानंतर तुमच्याकडे जर प्लेट असेल 10 इंचाची ती तुम्ही अशा पद्धतीने इथे ठेवू शकता आणि असा गोल आकार तुम्ही ड्रॉ करून घेऊ शकता. जर तुमच्याकडे प्लेट नसेल ह्या मापाची तर पुढे मी तुम्हाला सांगते की अशा पद्धतीने आपल्याला गोल आकार कसा काढू शकतो. तर एक्स्ट्राचा जो भाग आहे तो मी इथे कट करून घेणार आहे. व्यवस्थित असा कट करून घ्यायचा आहे गोल आकार जर तुमच्याकडे प्लेट असेल तर. आणि जर नसेल प्लेट तुमच्याकडे तर मी तुमच्या हा जो दुसरा पीस आहे त्याचा मी करून दाखवते. तर याचं मेजरमेंट जे आहे ते 13 बाय 13 इंच आहे. याचा जो पीस आहे तो अशा पद्धतीने फोल्ड करायचा, परत एक फोल्ड करून घ्यायचा. जर तुमच्याकडे 13 इंचाचा जर गोल आकाराची प्लेट असेल तर तुम्ही इथे वापरू शकता. आणि अशा पद्धतीने पिनअप करून घ्यायचं. पिनअप केल्यानंतर आपण इथे मेजरमेंट्स टाकायचा आहे. खालचं जे एवढं मेजरमेंट येतं तेवढंच मेजरमेंट आपल्याला पुढे घ्यायचं आहे. अशा पद्धतीने टेप असा टर्न करायचा आहे, व्यवस्थित असा टर्न करून आपल्याला इथे गोल आकार जो आहे तो असा ड्रॉ करायचा आहे. जर तुमच्याकडे प्लेट नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने 10 इंचाचा सुद्धा आपलं अशाच पद्धतीने गोल आकार जो आहे तो तुम्ही इथे ड्रॉ करून घेऊ शकता. तिथे प्लेटची पण गरज येणार नाही. तर अशा पद्धतीने मी गोल आकार जो आहे तो ड्रॉ करून घेतलेला आहे आणि त्यानंतर हा आकार जो आहे तो आपल्याला इथे अशा पद्धतीने कट करून घ्यायचा आहे. तर आपले जे आहे ते 2 पीस जे आहेत ते आपल्याला इथे तयार झालेले आहेत. तर छान असा गोल आकार आपण इथे तयार केलेला आहे.
त्यानंतर आपल्याला इथे सेंटर मार्क करायचा आहे. तर सेंटर मार्क करण्यासाठी अशा पद्धतीने आपल्याला फोल्ड करायचा आहे आणि इथे खडूने मार्क करायचा आहे. तुम्ही इथे छोटासा नॉच पण देऊ शकता. त्यानंतर दुसरा सेंटर एकावरती एक ठेवून परत इथे सेंटर काढायचे आहेत. तर आपले 4 सेंटर असे आले पाहिजेत. अशा पद्धतीने मी सेंटर जे आहेत ते काढून घेतलेले आहेत. त्यानंतर हे सेंटर जे आहेत ते त्याला आपल्याला अशी एक सरळ टीप म्हणजे सरळ एक पट्टीच्या मदतीने आपल्याला एक सरळ एक लाईन ओढून घ्यायची आहे. दोन्ही लाईन आपल्याला सरळ अशा ओढून घ्यायच्या आहेत आणि ह्या लाईन ज्या आहेत त्या आपल्याला कट करून घ्यायच्या आहेत. तर असं प्लसचं साईन तयार होतं. त्यानंतर अशा पद्धतीने ह्या लाईन ज्या आहेत ते आपल्याला कट करायच्या आहेत आणि वेगळे आपल्याला असे 4 भाग तयार होतात. तर मी इथे 4 भाग इथे कट करून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने 4 भाग जे आहेत ते तयार होतात. त्यानंतर इथे एल आकार दिसतोय, तिथे जिथे एल आकार दिसतोय तिथे आपल्याला पायपिंग करायचे आहेत. तर तुम्ही इथे उपरण्याची पण पायपिंग करू शकतात किंवा तुमच्याकडे अस्तरचा कपडा उरलेला असेल तो सुद्धा तुम्ही इथे वापरू शकतात. तर अशा पद्धतीने आपल्याला पायपिंग करून घ्यायची आहे. तर मी इथे अस्तरचे पायपिंग करणार आहे. जी ब्लाऊज पीसचे अस्तर उरलेले असतात त्याची मी इथे पायपिंग करून घेणार आहे रेड कलरची. तर जिथे जिथे एल आकार आहे या पीसचे तिथे तिथे मी पायपिंग करून घेतलेली आहे चारही पीसला. असे आपले 4 पीस जे आहेत ते आपले तयार झालेले आहेत. त्यानंतर दुसरा राऊंड घ्यायचा. हा राऊंड जो आहे तो 10 बाय 10 इंचाचा आहे. पहिला जो राऊंड होता तो 13 बाय 13 इंचाचा आहे. तर हा 10 बाय 10 इंचाचा राऊंड मी इथे घेतलेला आहे. त्याचा सुद्धा सेंटर आपल्याला 4 सेंटर इथे मार्क करायचे आहेत. तर मी ते चारही सेंटर जे आहेत ते मार्क करून घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला हे पीस घ्यायचे आहेत, याचा सुद्धा आपल्याला सेंटर मार्क करायचा आहे. अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं जिथे गोलाकार आहे तिथे, आणि अशा पद्धतीने सेंटरवरती सेंटर ठेवायचं आणि इथे आपल्याला पिनअप करून घ्यायचं, व्यवस्थित असं पिनअप करून घ्यायचं. त्यानंतर दुसरा पीस घ्यायचा आहे, त्याच्या समोर एक्झॅक्ट समोर आपल्याला हा पीस जो आहे तो दुसरा लावायचा आहे. समोरासमोरचे पीस आधी लावायचे आहेत. तर अशा पद्धतीने याचा सुद्धा सेंटर काढून मी इथे ठेवून शिवून घेणार, पिनअप करून घेणार. त्यानंतर दुसरा सुद्धा पीस घ्यायचा, त्याचा सुद्धा इथे सेंटर मार्क करून मी ते पिनअप करून घेतलेलं आहे. आणि हा पीस जो आहे तो दुसरा सुद्धा पीस अशाच पद्धतीने सेंटरवरती सेंटर ठेवायचा आणि इथे पिनअप करून घ्यायचं आणि आपल्याला सगळं गोल राऊंडने आपल्याला हे पीस जे आहेत ते शिवून घ्यायचे आहेत. तर मी ते गोल राऊंडने जे आहे ते शिवून घेतलेले आहे आणि असे आपले फ्लॅप तयार झालेले आहेत. तर आपला जो एक्स्ट्राचा जो भाग आहे, जो आपण त्रिकोण इथे जॉईन केले ते त्याचा एक्स्ट्राचा जो भाग आहे तो आपल्याला इथे कट करून घ्यायचा, कमी जास्त होतं थोडंसं तर इथे कट करून घ्यायचा. आणि त्यानंतर आपल्याला साईडने पायपिंग करायची आहे. तर पायपिंग करण्यासाठी मी इथे अस्तरचाच वापर करत आहे आणि असं क्रॉसमध्ये पट्टी जी आहे ते आपल्याला कट करायची आहे. तर इथे बघू शकता मी जॉईंट पण दिलेले आहेत. तर जिथे असे स्ट्रेचेबल कपडा असतो तो आपल्याला इथे तिरकस कट करायचा आहे आणि अशा पद्धतीने गोल राऊंडने आपल्याला इथे असं शिवून घ्यायचं आहे. इथे शिवून घेतल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने नॉचेस द्यायचे आहेत, छोटे छोटे नॉचेस द्यायचे आहेत. तर हे थोडंसं जाड तयार होतं त्यामुळे असे छोटे छोटे नॉचेस द्यायचे आणि गोलाकार असल्यामुळे आपल्याला इथे नॉचेस द्यायचे म्हणजे पायपिंग जी आहे ती आपली खूप छान अशी क्लीन तयार होईल. तर अशा पद्धतीने मी सगळ्या बाजूने जे आहे ते छोटे छोटे नॉचेस देत आहेत.
तर खूप सुंदर असा उपयोग मी इथे केलेला आहे. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघताय मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, म्हणजे मला कळेल की माझा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचलेला आहे. तर मी आतून जो आहे तो पायपिंग जी आहे ती मी वरती फोल्ड करून घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने फोल्ड करून सगळ्या बाजूने पायपिंग करून घ्यायची. तर मी ते पायपिंग करून घेतली, क्लीन अँड क्लिअर खूप छान असं तयार झालेलं आहे. आपण आज टाकाऊपासून टिकाऊ वस्तू बनवलेली आहे. खूप छान असा फुलासारखा आकार याचा तयार होतो. त्यानंतर यामध्ये मी प्लेट ठेवत आहे. इथे तुम्ही पोळ्या ठेवू शकता, चपाती ठेवू शकतात. तर हे चपातीचं म्हणजे roti cover आपण आज तयार केलेलं आहे. खूप सुंदर असं आज आपण roti cover तयार केलेला आहे. खूप सुंदर आहे, बनवायला खूप सोपं आहे, easy आहे. उपरण्यांपासून हे आपण बनवलेलं आहे. तुम्ही उपरण्याचा काय उपयोग करता मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. याचा डायमीटर 9 इंच आहे, तर 9 इंच रुंदीची पोळी तुम्ही यामध्ये ठेवू शकता.
उपरण्यांचं वेगळं काय करता मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि मी खूप सुंदर असं उपरण्यांपासून छान असं roti cover तयार केलेलं आहे. बनवायला खूप सोपं आहे, easy आहे, कोणीही बनवू शकेल. इतक्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला हे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही वेगळं काय बनवता मला नक्की कमेंट्स करून नक्की सांगा, कारण की माझ्याकडे भरपूर असे उपरणे पडलेले आहेत आणि त्या उपरण्यांचं काय करायचं मला कळत नाही. तर देऊन देऊन आपण किती देणार, तर बरेचसे उपरणे आपल्याकडे असतात. त्या उपरण्यांचं ठेवण्यापेक्षा तुम्ही असे roti cover बनवून सेलसुद्धा करू शकतात, विक्रीसुद्धा करू शकतात. कॉटनचे असल्यामुळे आणि घरगुती जे आपण बनवतो ते खूप चांगलं असतं. आणि बाहेरून जे आपण विकत आणतो roti cover ते कोणत्या कपड्याने बनवलेलं असतं आपल्याला माहीत नसतं आणि आपण याच्यामध्ये पोळ्या ठेवतो आणि त्या पोळ्या ज्या आहेत त्या आपण खातो. तर त्यामुळे roti cover विकत आणण्यापेक्षा तुम्ही घरीच बनवा आणि घरीच तुम्ही अशा पद्धतीचे roti cover बनवून स्वतः घरी वापरू शकतात. बाहेरच्या रोटी कव्हरचा जो कपडा असतो तो जुना सुद्धा असू शकतो, आपल्याला माहीत नसतं. तर तुम्ही roti cover बाहेरून विकत आणण्यापेक्षा असेच roti cover तुम्ही घरी बनवा आणि सेल सुद्धा करू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.